भारतरत्न Dr.BabasahebAmbedkar यांची 134वी जयंती जगभरामध्ये साजरी करत आहे. आज त्या पूर्वसंध्येला आपण स्मारकाची देखील साफसफाई स्वतः करत आहात. नेमका उद्याच्या जयंतीनिमित्त काय आपण शुभेच्छा द्याल?
सर्वांना सविनय जय भीम. तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती सम्राट अशोक, सर्व राष्ट्रपुरुष, माता यशोधरा, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ या सर्व राष्ट्रमातांना अभिवादन करून उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे. भारतात नव्हे तर संपूर्ण जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे नुसतं बोलून नव्हे तर आचरणात या ठिकाणी आणावं. आदरणीय आमदार किसन कथोरे यांनी आपल्या संकल्पनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. आज भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी उभं झालेले आहे. या स्मारकात आपण उद्या भव्य अशा स्वरूपात BhimJayanti साजरी होते आणि आपण सर्वांनी दिवसभरात एकदा तरी या स्मारकाला भेट देण्यासाठी उपस्थित राहा. त्याच पद्धतीनं सायंकाळी 6 ते 6:30 वाजता या ठिकाणी छोटेसे रॅलीचे आयोजन केलेलं आहे. आदरणीय आमदार किसन कथोरे आणि मान्यवर ते रॅलीसाठी उपस्थित राहणार आहेत. आपण सुद्धा सर्वांनी याल असेच मी सर्वांना आवाहन करतो. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात विविध असे कार्यक्रम होत असतात. त्याच पद्धतीनं हे संस्कार केंद्र व्हावं म्हणून आपण प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.